भारत एका बाजूला देशाबाहेरच्या शत्रूंशी लढतोय आणि दुसऱ्या बाजूला भारत समर्थपणे देशांतर्गत शत्रू असलेल्या माओवादाच्या विरोधातली सुद्धा लढाई आता निर्णायक टप्प्यात घेऊन आलाय. बुधवारी भारताच्या माओवाद विरोधी लढाईला एक अत्यंत निर्णायक असं यश प्राप्त झालं आहे. कुख्यात माओवादी प्रशांत कांबळे तपास यंत्रणांच्या गळाला लागल्याच्या नंतर बुधवारची कारवाई सुद्धा लक्षवेधीच म्हणावी लागेल. देशांतर्गत शत्रूला सुट्टी नाही असं ठरवलेलंच दिसतंय आणि या निमित्तानं माओवादी व्यक्तींच्या भारतातल्या ग्रामीण आणि शहरी भागातली प्रत्येक पाळंमुळं आता खणून काढली जाणार आहेत. महाराष्ट्रातल्या गडचिरोली जिल्ह्यातल्या सीमेपासून जवळपास 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या छत्तीसगडमधल्या अबुजमाड इथं बुधवारी सकाळी एक चकमक सुरू झाली. ही चकमक दीर्घकाळ चालली. या चकमकीमध्ये 24 माओवादी ठार झाले आहेत. चकमकीमध्ये एक जवान सुद्धा शहीद झाला आहे. विशेष म्हणजे ही चकमक इतका वेळ चालत होती की त्यात दोन्ही बाजूनी सातत्यानं जोरदार गोळीबार सुरू होता. त्यामुळे मृतांचा अंतिम आकडा अद्याप निश्चित झालेला नाही, पण 24 माओवादी ठार झाले आहेत हे त्यात निश्चित करण्यात आलंय. या माओवाद्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात शस्त्र जप्त करण्यात आलेली आहेत. दंतेवाडा, नारायणपूर आणि विजापूर जिल्ह्यातल्या सीमेवर ही चकमक झाली. मारल्या गेलेल्या दहशतवाद्यांमध्ये म्हणजेच माओवाद्यांमध्ये माकपाचा सरचिटणीस आणि पॉलिट ब्युरोचा सदस्य बसवा राजू हा सुद्धा होता. बसवा राजू साधा सुधा माणूस नाही, क्रूर, कुख्यात, निर्दयी बसवा राजू पकडला जावा याच्यासाठी केंद्र सरकारनं 1.5 कोटी रुपयाचं बक्षीस घोषित केलं होतं.
देखिए, जिस प्रकार से हमारी सरकार बनने के बाद लगातार बस्तर को नक्सल मुक्त बनाने का अभियान चल रहा है, हमारे सुरक्षा बल के जवान लगातार इस दिशा में ठोस और मजबूती से काम कर रहे हैं और नारायणपुर इलाके में मुठभेड़ की खबर आई है, 2 दर्जन से अधिक नक्सलियों के मारे जाने की खबर है। तो निश्चित रूप से हमारे सुरक्षा बल के जवान पूरी मुस्तैदी से, मजबूती से काम कर रहे हैं।
आपल्यावर 1.5 कोटी रुपयांचं बक्षीस घेऊन फिरणारा हा बसवा राजू अनेक वर्ष तपास यंत्रणांना चकवत होता. माओवादी चळवळीतला एक शीर्षस्थ नेता म्हणून त्याला ओळखलं जायचं. त्याच्या क्रूरतेच्या कहाण्या सुद्धा चघळल्या जायच्या. 2018 मध्ये गणपती उर्फ मुपल्ला लक्ष्मण राव याच्या राजीनाम्याच्या नंतर हे पद बसवा राजूकडे आलं. तो आंध्र प्रदेशातल्या श्रीकाकुलम या जिल्ह्यातला रहिवासी होता. शिक्षण त्यानं वारंगळच्या प्रादेशिक अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये घेतलंय हे लक्षात घ्या. तो उच्च शिक्षित असल्याचा हा पुरावा आहे. CPIML च्या मध्ये 1980 पासून तो सक्रिय झाला. कबड्डीपटू अशी त्याची महाविद्यालय ओळख होती, पण प्रत्यक्षात त्यानं अत्यंत भीषण असे अनेक हल्ले घडवले. यामधला लक्षवेधी हल्ला ठरला तो छत्तीसगडचा चिंतलनार इथं CRPF जवानांच्या ताफ्यावर झालेला हल्ला. त्यात 76 जवान त्यानं मारले. इतकंच नाही तर झीरम घाटीमध्ये Congress च्या ताफ्यावर हल्ले करून अनेक नेते सुद्धा त्यानं ठार केले होते. बसवा राजूवर 1.5 कोटी रुपयांचं बक्षीस होतं ते याचमुळे. या राजूच्या बाबतीत NIAच्या मोस्ट वॉन्टेड यादीमध्ये सुद्धा नाव लिहिलं गेलं होतं. IED स्फोटक बनवण्याबाबत तज्ज्ञ व्यक्ती अशी त्याची माओवादी चळवळीमध्ये ओळख होती. घातक बाब अशी की तो तमिळ टायगर्स यांच्या दहशतवादी संघटनेशी संबंधात होता, संपर्कात होता. आंध्र प्रदेश, ओडिशा राज्यामध्ये त्यानं स्वतःची दहशत निर्माण केली होती. 2018 मध्ये माजी आमदारांच्या हत्येत त्याचा सहभाग होता. 23 सप्टेंबर 2018 आंध्र प्रदेशातील अराकूट इथं 12 बड्या नेत्यांची त्यानं हत्या घडवली. किंदारी सर्वेश्वर राव तसंच शिवेरी सोमा या तेलुगू देसमच्या आमदारांना ठार करण्यात त्याचा सहभाग होता. बसवा राजूला ठार करणं ही भारताच्या तपास यंत्रणांच्यासाठी आणि संरक्षण यंत्रणांच्यासाठी सुद्धा एक महत्त्वाची बाब आहे. म्हणूनच केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी या तपास यंत्रणांचं विशेष कौतुक केलं आहे. माओवाद संपवण्याच्या लढाईमधली ही एक ऐतिहासिक कामगिरी आहे असं केंद्रीय गृहमंत्री म्हणतात. देशाच्या सुरक्षा दलांनी 30 भयानक माओवादी ठार केल्याचं त्यांनी सांगितलंय. माओवादी चळवळीचा कणा असलेला बसवा राजू मारला गेलाय असंही अमित शाह म्हणाले.
3 दशकांमध्ये पहिल्यांदाच माओवाद्यांचा एवढा मोठा मोर्चा मारला गेलाय. शूर सुरक्षा दलाचं त्यासाठी अमित शहांना कौतुक आहे. ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट या निमित्तानं पूर्ण झालंय अशी घोषणा त्यांनी केली. छत्तीसगड, तेलंगणा, महाराष्ट्रातून 54 माओवाद्यांना ताब्यात घेण्यात आलंय. 84 माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलंय. 31 मार्च 2026 पूर्वी माओवाद्यांनी शरण यावं अन्यथा मरावं इतकी थेट भूमिका आता केंद्र सरकारनं घेतली आहे.